ओला जवला आला आहे आमच्या घरी. मस्तपैकी तो निसून धुवून वगैरे ठेवलेला आहे. एक कांदा बारीक चांगला कापून घेतला आहे. लसूण आणि कांदा एकत्रच चांगला गुलाबी कलर होईपर्यंत परतून घेतला आहे आणि त्यात मीठ आधीच घातलेला. टॅमॅटो टाकला आहे एक मस्तपैकी. आता यात मसाला टाकायचा आहे. आधी सुरुवातीला थोडंसं हिंग, हळद, गरम मसाला आणि हे लाल तिखट. चांगला परतून घ्यायचा. टॅमॅटो शिजण्यासाठी एक वाफ देऊया. चांगली एक वाफ होऊन गेली आणि हा फ्रेश मस्तपैकी बनला. यात पाणी घालायचं नाही, कारण का जवल्याला स्वतःहून पाणी भरपूर असतं. चांगला मसाला लावून घ्यायचा. मिक्स करून घेतला. आता याच्यावर झाकण ठेवून वाफेवर शिजत ठेवूया. आता मस्त झालं. आता यामध्ये कोकमं घातलेले आणि याचं पूर्ण पाणी आटून घ्यायचं. हा मस्तपैकी शिजलेला आहे. पुदिना घेतला आहे दहा बारा पानं आणि कोथिंबीर घेतली. दोघे कापून टाकायचं. पुदिन्याचा वास आणि कोथिंबीरचा वास छान. अशी कोथिंबीर पेरायची आणि पुदिना पुदिना आणि कोथिंबीर पेरली, त्याला झाकण लावायचं आणि गॅस बंद करायचं.